आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 17 जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी. तर या आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व आहे आणि आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीचे देखील विशेष महत्त्व दिलेले आहे. प्रत्येकजण आषाढी एकादशीला विठ्ठलाच्या दर्शनाला जातात आणि दर्शन घेऊन माघारी येतात. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला कोणतीही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ती वस्तू खाऊ घातल्याने आपल्या सर्व अडचणी संकटे दूर होतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तर त्यासाठी आपल्याला ही एक वस्तू आवर्जून आषाढी एकादशीला गाईला खाऊ घालायची आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. हे उपाय केल्याने आपल्या कुंडलिकेतील जो ग्रहदोष आहे, ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील आणि तुमची नक्कीच प्रगती होईल, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. तर वारकरी संप्रदायात सर्वात मोठा उत्सव म्हणजे आषाढी महिन्यात येणारी आषाढी एकादशी. या दिवशी मोठ्या संख्येने वारकरी पंढरीमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. आषाढ महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशीला देवउठणी एकादशी असे देखील म्हटले जाते. यावर्षी जुलै महिन्यात म्हणजे 17 जुलैला आषाढी एकादशी आलेली आहे. या पवित्र दिवसाच्या सांगते बरोबर तुम्ही हा एक उपाय नक्की करून बघा. तुमच्या या दिवशी गोमातेला फक्त ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, म्हणजे आपले सगळे संकट बाधा दूर होतील, आपले सगळे पाप नष्ट होईल, तसेच घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील आणि घरामध्ये जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे ते देखील दूर होईल. तर आता कोणती वस्तू खाऊ घालायची आहे आपण ते बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर आता आपण बघूया ती वस्तू कोणती आहे. तर हा उपाय केल्यानंतर सगळे पातक दूर होतात. त्याचबरोबर द्वादशीला आपण जर गाईला एकही वस्तू जर खाऊ घातली तर अनेक संकट दूर पळून जातात. तर तसेच काही ग्रह जर आपल्या कुंडलिकेमध्ये अनिष्ट फळ देत असतील तर गोमातेला ही वस्तू खाऊ घातल्यानंतर सगळे ग्रहदोष फल देखील साडेसातीचा दोषसुद्धा दूर होतो, त्याचा प्रभाव देखील कमी होतो आणि त्याचबरोबर नवग्रहाचा सुद्धा प्रभाव असतो, ते नवग्रह देखील अनुकूल होतात आणि तुम्ही ज्या पद्धतीने इच्छा व्यक्त करता त्याच पद्धतीने तुम्हाला फळे सुद्धा प्राप्त होतात. तर आपल्याला गायीसोबत भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा देखील या दिवशी करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर बघा, आपण जाणून घेऊया कोणती ती एक वस्तू जी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी गोमातेला म्हणजे गाईला खाऊ घालायची आहे. तर बघा, ही एक वस्तू जर गोमातेला खाऊ घातली तर नवग्रह पीडा दूर होतात असे म्हणून द्वादशीला गोमातेला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ती वस्तू म्हणजे आपल्याला बघा या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला हरभऱ्याची डाळ आणि मूग आहे ते भिजत घालायचे आहे. भिजत घालणं शक्य नसेल तर सकाळी तुम्ही 1-1.5 तास आंघोळ केल्यानंतर भिजत घाला. भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ, मूग आणि त्यामध्ये थोडा गूळ मिक्स करून ती वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर 6 केळी देखील आपल्याला घेऊन जायची आहे. तर बघा, आपण गूळ खाऊ घालत असताना त्यामध्ये हरभऱ्याची डाळ देखील आवश्यक टाका. गूळ आणि हरभऱ्याची डाळ एकत्र करून जर तुम्ही गोमातेला खाऊ घातली तर तुमचे नवग्रह पीडा सुद्धा दूर होतात असे. आणि धनप्राप्ती हवी असेल तर द्वादशीच्या दिवशी गोमातेला तुम्ही केळी देखील खाऊ घालायची आहे. केळी होईना ती खाऊ घालायची आहे. आपल्या सगळ्यात माहीत आहे, माहीत नसेल की केळीला रंभा फळ असे देखील म्हणतात आणि रंभा म्हणजे ही साक्षात लक्ष्मी आहे. जर द्वादशीच्या दिवशी तुम्ही एक केळी जर आपल्या गोमातेला खाऊ घातली तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर बघा, आपल्याला जाताना सोबत काय काय घेऊन जायचं आहे. तांब्या भरून पाणी, त्यात थोडं हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहे, धूप दीप अगरबत्ती घ्यायची आहे, हरभऱ्याची डाळ, गूळ आणि मूग हे घ्यायचं आहे. तुम्ही हरभऱ्याची डाळ, गूळ आणि हरभऱ्याची डाळ आणि मूग हे रात्री भिजत घालायचं आहे. त्यामध्ये गूळ मिक्स करून तुम्ही हे न्यायचं आहे. त्यासोबत तुम्ही 6 केळी देखील घ्यायची आहे. 6 केळी घ्यायची आहे आणि गोमातेपाशी जायचं आहे. तुमच्याकडे गाई असेल तर उत्तम, नाही तर गोशाळेमध्ये किंवा जिथे गाई आहे तिथे तुम्ही जायचं आहे. गेल्यानंतर गाईच्या चारही पायावर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर हळदी कुंकू धूप अक्षदा ओवाळून घ्यायचे आहे आणि जे आपण हरभऱ्याची डाळ, गूळ आणलेला आहे, मूग आणलेले आहे ते गाईला खाऊ घालायचे आहे. त्यानंतर जे 6 केळी आहे त्यातील तुम्ही एक केळी काय करायची, 3 केळी गाईला खाऊ घालायची आहे आणि 3 केळी ही घरी न्यायची आहे. केळीला रंभा देखील म्हटलं जातं. रंभा म्हणजे साक्षात लक्ष्मी मातेची रूप आहे. त्यामुळे तुम्ही रंभा म्हणजे केळी, तर त्यामुळे तुम्ही नक्की ते साक्षात लक्ष्मीचं रूप आहे, तुम्ही नक्की गाईला खाऊ घालायचे आहे. वर्षभर आपल्या घरात पैसा अखंड राहील. जर आपले काही कोणते कामे अडलेले असतील, होत नसतील, काही महत्त्वाचे कामे होत नसतील, घरामध्ये नेहमी संकट येत असतील तर द्वादशीच्या दिवशी गोमातेला हिरवा चारा देखील तुम्ही आवश्यक खाऊ घालू शकता. घरात जर आपल्यावरती नेहमी संकट येत असतील, आपले काही महत्त्वाचे कामं होत नसतील तर अशा आवश्यक गोष्टी पूर्ण व्हाव्यात, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, नशिबात नाही ते सुद्धा मिळेल आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे ते दूर होण्यासाठी तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी गोमातेला जर आपल्याकडून शक्य झालं तर हरभऱ्याची डाळ आणि गूळ आवश्यक खाऊ घालायचे आहे. त्यासोबत आपण जी नेलेली 6 केळी आहे ती 3 केळी आपण गाईला खाऊ घालायची आहे. जी 3 केळी आहे ती घरी नेऊन आपल्या घरातल्या व्यक्तींना प्रसाद म्हणून आपण द्यायची आहे. अशा ह्या वस्तू नक्की खाऊ घाला, सर्व अडचणी संकटे मार्गी लागतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल. तर अशा ह्या वस्तू तुम्ही नक्की खाऊ घाला, तुमच्या सर्व अडचणी संकटे दूर होतील. त्यासोबत केळी जर खाऊ घातली, हिरवा चारा जर आपल्या शक्य झाल्यास आवश्यक खाऊ घाला, अनेक संकटं दूर होतील आणि त्यासोबत आपले कामे मार्गी लागतील. कारण द्वादशी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ग्रहांचा संबंध काही विशेष वस्तूंशी जोडलेला असतो. नवग्रहाचे धान्यसुद्धा वेगवेगळे असतात. आपण आपल्या जर काही महत्त्वाच्या कामांना किंवा कामामध्ये अडचणी येत असतील तर अशा वेळेस गुरुबळ असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून जर गुरुबळ आपल्याला पाहिजे असेल तर आपली कामं व्हावे असे वाटत असेल तर गोमातेला म्हणजे एकादशीच्या दिवशी गूळ आणि हरभऱ्याची डाळ आणि भिजवलेले मूग आवश्यक खाऊ घाला. तुमची सगळी कामे मार्गी लागतील आणि घरामध्ये आपल्या सुख समृद्धी तथा वैभव देखील नांदेल. त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून खाऊ घालायच्या आहे. ह्या वस्तू खाऊ घातल्यानंतर तुम्ही गोमातेला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. प्रदक्षिणा मारल्यानंतर तुम्ही आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहे, आपल्या नशिबातल्या ज्या काही अडचणी आहे त्या दूर व्हाव्या अशी गोमातेला तुम्ही प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही गोमातेला ह्या वस्तू खाऊ घातल्यानंतर सर्व अडचणी संकटे दूर होतील. त्यासाठी आवर्जून तुम्ही ह्या वस्तू गोमातेला खाऊ घाला. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.